काँग्रेस सरकार जिथे जिथं आहे तिथे हिंदू विरोधच असतं हमेशा. आणि गणपतीला अटक केलं म्हणतात ते, खरं तर राहुल गांधीलाच अटक केलं पाहिजे. आज चाळीस पन्नास वर्षापासून काँग्रेस सरकार आहे, हे कधीही हिंदूच्या हिंदूला समर्थन कधी के- केलेलं नाही.
काय आरक्षण विरोधी भूमिका जी आता राहुल गांधींनी कालच्या बाहेर देशात गेल्यावर जी मांडली, तशी त्यांची भूमिका हिंदू विरोधी देवदेवतांच्या विरोधात आहेच. सनातनच्या नावाखाली, हिंदू दहशतवादी नावाखाली त्यांनी हिंदू धर्माला आणि हिंदू जनतेला टार्गेट केलेलं आहे. त्याच्यामुळे गणपतीला काय उद्या ते अजून कोणता परमेश्वराला धरून मध्ये टाकायची त्यांची भूमिका आहे.
तसं पाहिलं तर अ, काँग्रेसचे जे अ, मोठे नेते आहेत ते सध्या ॲक्सिडेंटल हिंदू आहेत आणि वेळे काळानुसार ते आपला धर्म बदलतात. जर पूर्वापार बघत चलत आलात तर अ, आत्तापर्यंत गांधी घराण्याने हा हिंदू धर्मावर आत्तापर्यंत अत्याचारच केलेला आहे.
सर्वप्रथम लोकशाहीचा आदर करून कर्नाटकमधील जनतेनं काँग्रेसचं सरकार निवडून दिलं, पण त्या अ, लोकशाहीचा आणि त्या आदराचा गैरफायदा घेत कर्नाटक सरकारने जी गणपती मूर्तीची विटंबना केली त्याचा आम्ही सर्वजण कर्नाटक सरकारचा जाहीर निषेध करतो.